नमस्कार. पंकजला नोकरी नाही हे मीराला सत्य समजलेलं असतं. त्याच वेळेला पंकज मीराकडे बघतो आणि बोलतो, असं काय बघतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, लाज नाही वाटत तुला? अरे तुला नोकरी नाही आणि तू माझ्या नवऱ्याला नाही नाही ते बो बोलतोस, त्याचा अपमान करतोस. अरे पण तू काय स्वतः कमवतोयस याचा तरी विचार कर. अरे तुझी लायकी तरी आहे का या घरात राहायची? तेव्हा निरूपा बोलते, ए मीरा, जास्त शहाणपणा करू नकोस. तेव्हा मीरा बोलते, बस झालं बाईसाहेब, अहो इतके दिवस या माजोरड्या माणसाला नोकरी नाही, पण हा माजोरडा माणूस मात्र अगदी घरात चार पैसे कमवून आणतोय, अशा प्रकारे राहतोय. आता मात्र बस झाला बाईसाहेब, बस झालं. काही झालं तरी या माणसाला या घरात जागा नाही. आता या माणसाने स्वतःची चूक सगळ्यांच्या समोर कबूल करावी. अहो माझा नवरा कितीही अडाणी असला, कितीही मत पनवती असला ना तरीसुद्धा तो चार पैसे कमवून आणतो, या घरातलं राशन भरतो. पण तुमचा हा डबल पनवती मात्र घरातच बसलेला आहे.